काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रोहिदास पाटील यांचे निधन. धुळे जिल्ह्याच्या विकासाला समर्पित नेतृत्व हरपले. खानदेशचे सुपुत्र, धुळे जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री रोहिदास पाटील तथा दाजीसाहेबांचे आज शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. मागील काही दिवसांपासून रोहिदास पाटील हे आजारी होते. आज शुक्रवारी सकाळी अकराच्या सुमारास त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. ते काँग्रेसचे कार्याध्यक्ष तथा धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांचे वडील. रोहिदास पाटील यांनी काँग्रेसच्या काळात विविध खात्याचे मंत्रिपद भूषवले होते. उत्तर महाराष्ट्रातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून रोहिदास पाटील यांची ओळख होती. धुळे जिल्ह्याला वरदान ठरणारे अक्कलपाडा धरण बांधण्यात रोहिदास पाटील यांनी पुढाकार घेतला होता. धुळे जिल्ह्यात अनेक शैक्षणिक संस्था काढून गरीब विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. रोहिदास पाटील यांची अंत्ययात्रा शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता नेहरू हाऊसिंग सोसायटी, देवपूर, धुळे येथील निवासस्थानापासून काढण्यात येणार असून S S B P S college ग्राउंडवर अंत्यसंस्कार करण्यात येतील. त्यांचे अंत्यदर्शन शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी सात ते दहा वाजेपर्यंत नेहरू हाऊसिंग सोसायटीतील सुंदर सावित्री सभागृहात घेता येणार आहे. त्यांच्या पश्चात दोन मुले, मुलगी, सुना आणि नातवंड असा परिवार आहे.